आमच्या विदर्भ महाराष्ट्रात घोळीची भाजी प्रचलित आहे उन्हाळ्यात आणि त्याच्यासाठीच मी खास घेऊन आलेली आहे घोळीचं रस्सम. आज आपण घोळीचं रस्सम बनवणार आहोत. तर काही घोळ भाजी घेतली आहे, एक कांदा घेतला आहे, 2 टोमॅटो आणि एक शिमला मिरची. आता सगळं बारीक चिरून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा लागणार आहे आणि नंतर मग आपण जिरंसुद्धा घालूया लसणाबरोबर. आता बारीक चिरून घेतलेलं सगळं आपण गॅसवरती ठेवूयात. उन्हाळ्याचे दिवस आहेत तर आपण एक कैरीसुद्धा घालूया. रस्सममध्ये चिंच असते तर आपण कैरी घालूया कच्ची, नाहीतरी कच्ची कैरी आणि घोळ भाजी उन्हाळ्यासाठी थंड असते नाही का. त्याला बऱ्यापैकी पाणी सुटतंय. आता ही कच्ची कैरी घालून देऊया, मीठ घालूयात, चांगलं ढवळून घेऊयात. थोडंसं वाफेवरती होऊ देऊया आणि मग ह्याच्यात पाणी घालूया. चवीला लागेल तेवढी हळद आणि तिखट आपण घालून घेतलेलं आहे. छान मिक्स करून घेऊयात. घोळभाजीचं आणि टोमॅटोचं चांगलं पाणी सुटलं आहे. आता सर्दी असल्यामुळे मी याच्या फोडणीत जिरं, लसण आणि 2 लवंगी घालणार आहे. चांगला कुटून घेते मी ते छान. छान आपलं कुटून फोडणीसाठी लागणारं साहित्य तयार आहे. हे छान पण आता बऱ्यापैकी शिजलं आहे आणि मऊ झालं आहे. त्याला थोडंसं प्रेस करून घेऊयात, कारण त्याच्यात पाणी घालायचं आहे. सगळं एकजीव होतं आहे का ते बघायचं आहे. कैरी होणार नाही, कैरी लेट टाकली आपण, पण बाकीचं सगळं एकजीव करून घेऊयात. तर ह्यात पाणी घालूया, लागेल तेवढं पाणी टाकायचं आणि छान उकळी येऊ द्यायची. उन्हाळ्यात कोथिंबीर विकताना आणि देताना ती जास्त देतात, त्यामुळे ही एक्स्ट्रा कोथिंबीर मी आज उन्हात वाळवून ठेवलेली आणि छान आता ही भुकटी किंवा पावडर याची टाकेन मी. जोपर्यंत रसमला उकळी येते तोपर्यंत मी छान चुरून घेते वाळलेली कोथिंबीर, घालायला बरी होईल मग. जर कोथिंबीर आणल्या आणल्या तुम्ही स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर ती तशीच वाळवायला ठेवली तर तिचा रंग काळा येत नाही, पण जर तुम्ही वाळायला लागली आणि तेव्हा तुम्ही ती उन्हात ठेवली तर तिचा रंग काळा येतो. आता बघा कशी हिरवा कंच कलर झालेला आहे कोथिंबीरीचा, म्हणजेच विदर्भातल्या सांबाराचा. या रस्समच्या साराला छान उकळी आलेली आहे. तर आता पुढचं आपण तडका देण्याची प्रोसेस बघूया. हे गॅसखाली उतरून घेऊयात आपण.
तडका पॅन ठेवलेला आहे आपण. तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत. छान फोडणी बसलेली आहे, आणखी थोडा वेळ गरम होऊ देऊया. त्याच्यात मी वाळलेल्या मिरच्या टाकल्या. थोडं जळलंच बघा, पण ठीक आहे. पुन्हा आपण गॅसवर ठेवलं आहे थोड्या वेळासाठी. छान फिरवून एक उकळी येऊ देऊ त्याला आणि मग कोथिंबीर घालूया. थोडासा हिंग फोडणीत टाकायचा होता, तो आता टाकते मी. तर रस्सममध्ये आता वाळलेली कोथिंबीर घालते मी. तुम्हाला जर आंबटपणा एक्सेस वाटत असेल तर तुम्ही त्यात थोडी साखरसुद्धा घालू शकता, पण मला बिना साखरेचं आवडतं, त्यामुळे मी टेस्ट घेऊन मिठाची कन्सिस्टन्सी बघेल फक्त. थोडं मीठ लागणार आहे मला, तर मी घातलं आहे. आणि आता हे भाताबरोबर गरम गरम आपण खाऊ शकतो. चला तर मग आता सर्व करून घेऊया. हां, थोडी फोडणी जळाली माझी, पण फाईन.
या वेलला, भाताच्या वेलला मध्य विदर्भात आळण म्हणतात आणि त्याच्यामध्ये हे रस्सम टाकायचं आहे आता आणि जेवायचं आहे. बरोबर पातीचा कांदा मला खूप आवडतो, तो मी घेतला आहे. आणि हे रस्सम कसं झालं आहे ते बघूया. हेल्दीच आहे. सर्दी झाली आहे मला, त्याच्यामुळे मी हे करण्याचं ठरवलं होतं. तर घास घेऊन बघते. छान लागतं आहे. प्रत्येकाने हे करायला पाहिजे मला वाटतं, आणि एकदा तरी टेस्ट घ्यावीच. हां, फोडणी जळाली आहे, बट फाईन, छान लागतं आहे. पुढच्या काही दिवसात दक्षिणेकडे माझं स्थान बसतंय की काय, काय माहिती, कारण रस्सम हा प्रकार फार आवडायला लागला आहे मला आता.